नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले विज्ञान या विषयाचे एकूण तीनशे एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया M C Q police भरती विज्ञान. एक हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट? सातशे शेहेचाळीस वॅट म्हणजे एक हॉर्स पॉवर. चार्ल्स डार्विनने कोणत्या ग्रंथात उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला? ओरिजिन ऑफ the species या ग्रंथात चार्ल्स डार्विनने उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला. अ जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग उद्भवतो? रातांधळेपणा हा रोग अ जीवनसत्वाच्या अभावामुळे उद्भवतो. खालीलपैकी कशात कॅल्शियमचे प्रमाण अधिक आहे? दूध या पदार्थामध्ये कॅल्शियमचे प्रमाण अधिक आहे. पुढीलपैकी कोणती वनस्पती ही परपोषी जीवन जगते? अमरवेल ही वनस्पती परपोषी जीवन जगते. दूरदर्शन संचाच्या पडद्यावर चलचित्रांचे खालीलपैकी कोणते कारण असते? दृष्टीसातत्य ही क्रिया दूरदर्शन संचाच्या पडद्यावर चलचित्रांचे कारण असते. दोन अणूंना आयसोबार म्हणतात जर खालीलप्रमाणे कारण असेल तर. प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची बेरीज दोन्ही अणूंमध्ये सारखी असेल तर दोन अणूंना आयसोबार म्हणतात. ध्वनीचा वेग खालीलपैकी सर्वात जास्त कोठे आढळतो? पोलाद या घटकामध्ये ध्वनीचा वेग सर्वात जास्त आढळतो. हत्तीपाय रोग हा आजार कशामुळे होतो? मच्छर चावल्यामुळे हत्तीपाय रोग हा आजार होतो. सूर्याच्या पृष्ठभागाचे सर्वसाधारण तापमान किती असते? सहा हजार अंश सेल्सिअस एवढे सूर्याच्या पृष्ठभागाचे सर्वसाधारण तापमान असते. खालीलपैकी कोणत्या पेशी रोगजंतूचा प्रतिकार करतात?
पांढऱ्या पेशी हे रोगजंतूचा प्रतिकार करतात. वनस्पतीला भावना असतात असा सिद्धांत कोणी मांडला? डॉक्टर जगदीशचंद्र बोस यांनी वनस्पतीला भावना असतात असा सिद्धांत मांडला. भांड्यांना कलई करण्यासाठी कोणत्या धातूचा वापर केला जातो? कथील या धातूचा भांड्यांना कलई करण्यासाठी वापर केला जातो. कोणत्या द्रव्यामुळे झाडाची पाने हिरवी दिसतात? क्लोरोफिल या द्रव्यामुळे झाडाची पाने हिरवी दिसतात. वातावरणात ऑक्सिजन वायूचे प्रमाण किती आहेत? वीस टक्के एवढे वातावरणात ऑक्सिजन वायूचे प्रमाण आहे. पृथ्वीवर नव्वद किलोग्राम वजन असणाऱ्या व्यक्तीचे वजन चंद्रावर किती असेल? पृथ्वीवर नव्वद किलोग्राम वजन असेल तर चंद्रावर पंधरा किलोग्राम वजन असेल. मानवाच्या पेशीत गुणसूत्राच्या जोड्या किती आहेत? तेवीस गुणसूत्राच्या जोड्या मानवाच्या पेशीत असतो. स्कर्वी हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? क जीवनसत्वाच्या अभावामुळे स्कर्वी हा विकार होतो. कांदे, बटाटे यांना कोंब फुटू नयेत यासाठी कोणत्या किरणांचा मारा करतात? गॅमा किरणांचा मारा हे कांदे व बटाटे यांच्यावर कोंब फुटू नये यासाठी करतात. धातू ओढून तार काढता येणाऱ्या गुणधर्मास काय म्हणतात? तन्यता हा प्रकार धातू ओढून तार काढता येणाऱ्या गुणधर्मास म्हणतात. भारताचा पहिला उपग्रह कोणत्या वर्षी सोडण्यात आला? एकोणीसशे पंच्याहत्तर या साली भारताचा पहिला उपग्रह सोडण्यात आला. खालीलपैकी कोणते मूलद्रव्य किरणोत्सारी मूलद्रव्य म्हणून गणता येणार नाही?
रेयॉन हे मूलद्रव्य किरणोत्सारी मूलद्रव्य म्हणून गणता येणार नाही. खालीलपैकी कुठला रोग संसर्गजन्य आहे? क्षयरोग हा संसर्गजन्य रोग आहे. सर्वसामान्य निरोगी माणसाचा रक्तदाब कसा असतो? एकशे वीस ऐंशी एवढा सर्वसामान्य निरोगी माणसाचा रक्तदाब असतो. टेलिस्कोपचा शोध कोणी लावला? गॅलिलिओ यांनी टेलिस्कोपचा शोध लावला. विद्युत धारा मोजण्यासाठी काय वापरतात? अँपिअर हे परिमाण विद्युतधारा मोजण्यासाठी वापरतात. खालीलपैकी कोणत्या वायूमुळे पृथ्वीचे वातावरण उबदार आहे? कार्बन डायऑक्साईड या वायूमुळे पृथ्वीचे वातावरण उबदार आहे. विद्युत चुंबक बनवण्यासाठी कोणत्या धातूचा उपयोग करतात? मृदू लोखंड या धातूचा उपयोग विद्युत चुंबक बनविण्यासाठी करतात. भारताच्या हरित क्रांतीचे जनक असे खालीलपैकी कोणाला संबोधले जाते? एम एस स्वामीनाथन यांना भारताच्या हरित क्रांतीचे जनक असे संबोधले जाते. पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी पेनिसिलिनचा शोध लावला. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.